श्रावण महिना चालू झाला की म्हणायचं सणासुदीचे दिवस चालू झाले. लगे रक्षाबंधन येतं, लगेच गण गौरी गणपती येतो, लगेच दसरा आणि दिवाळी असे सण चालूच असतात. तर आपल्याला एका तासाच्या आत पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवायचा आहे ते पाहायचं आहे. थोडंसं ज्या दिवशी सण आहे त्या दिवशी लवकर उठायचं आणि आपण स्वयंपाकाला लवकर तयार व्हायचं आणि किचनमध्ये यायचं. तर बघा इथं मी कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. लगेच डाळ काढायची आहे आपली. स्वच्छ जर डाळ असेल ना पटकन त्याला धुवून घ्यायची. जर डाळीत काय असेल तर आपण निसून वगैरे घ्यायचं त्याला फाटू फटकून. तर मी या डब्याने एक डबा डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवायची आहे आपल्याला इथे. ही गावाकडची डाळ आहे त्याच्यामुळे काय खूप धुवायची पण गरज नव्हती, पण मी धुते एक वेळेस. पाणी पूर्णपणे नितळायचं. खूप कंटाळा येतो सकाळी सकाळी, खूप घाई असते, मुलांचा डब्बा असतो, परत नवऱ्याला ऑफिसला जायचं असते त्याची घाई असते. मग त्याच्या काय करा असं पण आपल्याला दोन स्वयंपाक करायचे, त्याच्यापेक्षा मग आपल्याला लवकर स्वयंपाक कसा बनवायचा ते पाहणार आहोत आपण इथं. इथं अगदी आपल्याला कमी वेळेमध्ये पुरण दोनच शिट्ट्यात आपल्याला इथं पुरण शिजून तयार होतं आहे, खूप वेळ लागत नाही आहे. तर इथं बघा पुर टोपण लावून ठेवायचं आणि अगदी इथं दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण इथं लसण आणि लसण आणि कांदा चिरून ठेवायचा. लसण शक्यतो उद्या काहीतरी म्हणजे काही आपल्याला लवकर उठून घाई असेल ना, आजच आपण लसण सोलला तरी चालतो. लसण सोलून ठेवायचा, मला काही जमलं नाही तर मी आता इथे लसण सोलून घेते. थोडंसं हातावर त्याला चोळून घ्यायचं म्हणजे लगेच निघून जाते. पूर्णपणे नाही निघाला तरी चालतो, वापरायला काही अडचण नाही. इथं आपल्याला कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं कुकरची एक दोन शिट्ट्या मी अशा करून घेतलेल्या आहेत. तर लसण तोपर्यंत कुकर थंड होऊ द्यायचं, ते वाफ जाऊ द्यायची. तर बघा वाफ गेलेली आहे आणि पुरण आपल्याला पुरणाच्या चाळणीतून हे पाणी मी पूर्णपणे नितळण्यासाठी ठेवते. पुरणाची तरी माझी एक थोडा वेळ मी वाफ नाही काढली त्याच्यामुळे थोडंसं पुरण पातळ झाले, काही अडचण नाही. शिजू देताना त्याला काळजी घेतली पाहिजे आपण. आता दोनच शिट्ट्यात करून घ्यायचं म्हणजे लवकर होतं. वाफ जास्त न जर एकही शिट्टी जास्त झाली की आपले पुरण बघा असं पातळ होतं, तर काही अडचण नाही. आपल्याला कुकरमध्ये परत पुरण टाकायचे आणि गॅसवरती ठेवायचं. पूर्णपणे हे पुर पुरणाची डाळ थोडीशी कोरडी प पडू द्यायची, गॅसवर ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण पीठ मळून घ्यायचे. तर पीठ चाळून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे तेल. आपल्याला मीठ थोडंसं चपातीपेक्षा जास्त टाकायचे म्हणजे पोळ्या छान येतात, असं वितळल्यासारख्या जात नाहीत. अगोदर आपल्याला घट्ट पीठ मळायचे, नंतर त्याला हळूहळू पातळ करायचे. तिथं पीठ मळून घेतलेलं आहे बघा. हे आपल्या इथं पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. पुरण चांगलं हडकलेलं आहे माझी डाळ इथे. तर आपल्याला साखर टाकायची आहे. साखरला मी आपण इथं गूळ किंवा साखर वापरू शकतो किंवा अर्धा गूळ अर्धी साखर, पण इथं मी साखरच वापरलेली आहे. ज्या मापाने आपण साख टाकलेली आहे डाळ त्याच मापाने आपल्याला साखर टाकायची, म्हणजे व्यवस्थित गोड होते. कमी गोड किंवा जास्त गोड असं होत नाही, व्यवस्थित जर मापाने टाकलं की. तर जो आता ह्याला याला काय करायचं आपण छान शिजू द्यायचं. जोपर्यंत सात साखर वितळत नाही तोपर्यंत आपल्याला इथं त्याला परतवत राहायचं डाळीला, नाही तर काय होतं चिटकतं खाली, हलवत राहायचं. आता आपण तिकडं ते डाळ शिजते, जरा पातळ झाले ना त्याला छान कम थोडंसं मीडियम गॅसवर करून आपल्याला शिजू द्यायचं. तोपर्यंत आपण इथं भज्याचं पीठ भिजवायचं, आपण दुसरी तयारी करायची. पूर्ण स्वयंपाक आणि कमी वेळेमध्येच होतं हा. तरी इथं मी तीन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ आहे आणि हा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी मिरची आहे आणि कोथिंबीर. कोणा जे नवीन शिकणारे आहेत ना त्यांना पण हे स्वयंपाक करायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे काही जण तर बरेच जण करतच नाहीत. इथं मी थोडीशी हळद, तिखट आणि ओवा टाकलेला आहे. नवीन जरी असतात ना हळूहळू शिकून घ्यायचं, थोडा सुरुवातीला वेळ लागतो, नंतर अगदी कमी वेळेत हा स्वयंपाक तयार होतो. आपल्याला जर पोळी भाजी जरी करायची म्हणलं तर प्रश्न पडतो, पोळी करावी, परत त्याच्यानंतर कोशिंबीर, राईस, भाजी काय करावी हा प्रश्न पडतो. पण पुरणपोळीचं तसं नसतंय, आमटी, कढी हे फिक्स आयटम आहे, ते केलेच पाहिजेत, त्याला दुसरं काही गरज नाही. तर इथं चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. थोडं कांद्याला पाणी सोडतं, कमी पा पाणी वापरून आपल्याला हे पीठ भिजवून ठेवायचं. अगदी कमी वेळेत होतं. तांदूळ आता ते आपलं पुरण शिजते तोपर्यंत आपण लगेच इकडे राईस लावून घ्यायचा आहे. हे दोन वाट्या तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याला एक दोन ग्लासच पाणी टाकायचे, मला अंदाज येऊन गेलेला आहे, काही मापाची गरज नाही. आणि चवीपुरतं मीठ, थोडंसं तूप, जर तुम्हाला सुटसुटीत राईस लागत असेल तर थोडंसं तूप किंवा एक चमचा तेल टाकू शकता. आता इथे मी लगेच आपल्याला फोडणीसाठी आमटी करण्याच्या फोडणीला बघायचं आहे, आपल्याला आता वाटण वाटून ठेवायचं आहे. इथे मी लसण, अद्रक आणि खोबरं आणि एक छोटा टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. मला हे खिसून टाकायचं आहे. कोथिंबीर टाकून आपल्याला इथं बारीक पेस्ट बनवून वाटून घ्यायचं आहे. बघा आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे, घट्ट झालेलं आहे. तर लवकर घट्ट थंड झाली की म्हणजे पोळी छान येते. गरम पुरणाची पोळी वितळते, आपल्याला लवकर चांगली लाटता येत नाही. तर बघा आपण काय करायचं, पुरणाचं पात्र न नाही आहे माझ्याकडे, तर मी पुरणाची चाळणीच वापरते. पूर्ण व्यवस्थित गाळून घ्यायचं आपण, दळून काढून घेऊ पुरण आणि हडकण्यासाठी ठेवायचं. म्हणजे घट्ट जर पुरण म्हणजे आपल्या जर पुरण जरी पातळ झालं ना, थोडंसं हडकले की त्याला ॲटोमॅटिक घट्ट होतं ते. थोडं हडकू द्यायचं छान. हे फॅनखाली ठेवा किंवा हवेला ठेवा. फॅनखाली ठेवलं की पटकन थंड होते. जर तुमचं याच्यापेक्षा पण पातळ झालं असेल पुरण तर काय करायचं, परत गॅसवरती परतायचं. त्याच्यापेक्षा जरी झालं तर नसतं काय म्हणजे एका कपड्यामध्ये पुरण टाकून त्याला असं आपण हे करून घ्यायचं, पाणी त्याच्यातले थोडंसं पिळून घेतलं की निघून जातं. इथं मी फोडणी टाकत आहे. इथं तेल टाकलेलं आहे, मोहरी, जिरे, कोथिंबीर आणि आपण इथं खोबरं लसूण वाटलेलं आहे ते टाकायचं आहे आपल्याला, भाजून घ्यायचं. छोटा कांदा मी बा बारीक किसणीने खिसून घेतला आहे. तुम्हाला पेस्ट बनवायची असेल टोमॅटोची याची तरी पण चालते. तर मी तिखट टाकलेलं आहे, काळं तिखट, लाल तिखट, धने जिरे पूड आणि गरम मसाला. आणि बघा मी बारीक हे इथे एक टोमॅटो आहे मीडियम साईजचं ते घेतलेलं, ते पण खिसूनच घेतले. आपल्या छान हे एकदम तळू द्यायचं टोमॅटो कांदा सगळे व्यवस्थित तिखट तळू द्यायचे. थोडंसं एक चमचा आपल्याला इथे हे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी आमटीचं पाणी टाकलेलं आहे मी येळवणी, आणि काय होतं फोडणी करपत नाही. बघा हे छान आपल्या असं झणझणीत आम आणि आपल्या आमटीला फोडणी झालेली आहे. इथं कढी करायची लगेच आपल्याला. इथं मिरची घेतलेली आहे आहे थोडासा लसण, अद्रकचा तुकडा, अद्रक वाटून घ्यायचं तुमच्या मिक्सरमध्ये बारीक होत नाही, आणि दोन चमचे बेसन पीठ, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे मी अगोदरच टाकलेलं आहे जिरे, हे वाटून घ्यायचं एकदा. इथं थोडंसं आंबट दही घ्यायचं, हे माझं थोडंसं आंबट आहे, कालचं मी आज लावलेलं दही आहे, काल लावलेलं, एक दिवस अगोदरचं दही आंबट दही होतं, मी ते घेतलेलं आहे. आंबट दह्याची कढी छान लागते चवीला, थोडंसं आंबट असलं की टेस्ट पण छान येते. आणि चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं पाणी टाकायचं, एकदा फिरून घ्यायचं आणि कडक अशी ही आपल्याला फोडणी टाकायची आहे इथं कढी. एकदम पाच मिनटात आपली कढी तयार होते. बघा तेल टाकून घ्यायचं, मोहरी, जिरे, थोडासा लसण खोडून टाकलेला आहे आणि कढीपत्ता, छान टेस्ट येते याच्यामुळे. आणि चिमूटभर हळद, हळद ऑप्शनल आहे, बरेच जण कढीला हळद वापरत नाही. बघा अशी कडक ही आपल्याला फोडणी द्यायची, कट कडक. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, आपल्याला पातळ पाहिजे त्याच्यानुसार ही कढी करायची. आपली तर आमटी पण तयार झालेली आहे, कढी तयार झालेली आहे. आता बघा घ घ जसं जसं आपला वेळ जातो तसं आपल्या आमटी घट्ट होते, कारण येळवणी खूप हे झालेलं आहे. ते लगेच आपल्याला कुरवडी तळून घ्यायची आहे. जास्त आपलं ते पुरणाचं पाणी जर घट्ट असेल ना तर पटकन आळून येते याची आमटी खूप हरभऱ्याची. तर आपण इथं बघा प इथं कुरवडी पण तळून झालेली आहेत. मी गावाकडून कुरवड्या आणते, खूप छान करतात आमच्या घरी या कुरवड्या, एकदम पांढऱ्या शुभ्र असतात त्या कुरवड्या, एकदम फुलतात त्या छान. तर बघा इथे आपले हे पण तळले झालं. थोडंसं अगदी लवकर उठून हा एकदम खमंग आणि चविष्ट स्वयंपाक अगदी एका तासात तयार होतो, खूप वेळ लागत नाही. बघा अशा प्रकारे आपल्या तळण तळून घ्यायचं आहे हे सगळं. इथं मी पापड घेतलेले आहेत, हे हे तांदळाचे पापड आहेत, हे पण तळून घ्यायचे. तुम्हाला पण जे कोणी नवीन शिकणार आहेत ना अशांना तर खूप वेळ लागतो स्वयंपाकाला. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी नक्की आहे जे नवीन शिकतायत किंवा पहिल्यांदा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत आहेत. लगेच आपल्याला याच्यामध्ये भजे काढून घ्यायचे, त्याच गरम कढईमध्ये पापड, कुरवडी, लगेच भजे बघा हे तळून घ्यायचे आहेत लगेच.
एक घणा झाले की आपल्याला लगेच दुसरा घणा टाकून हे तो काढून घ्यायचे आहेत. आपलं पुरण जर जरा हडकलं की पोळ्या पण लगेच टाकायला सुरुवात करायची. छान तळून घेतले. तुम्हाला पण पुरणपोळीचा स्वयंपाक लवकर होतो का वेळ लागतो सांगा मला नक्की कमेंटमध्ये. बघा हे आपले झालेले आहेत भजे पण. आपण इथे लगेच आता पोळीला लागायचं किचन ओटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक पेपर अंथरायचा खाली, त्याच्यावर लावायचं पीठ. इथं मी कोळपाट घेऊन बघा पोळी लाटायची तयारी करत आहे. आपल्याला इथे पीठ घ्यायचे, पीठ छान मऊ मळून घेतलेलं आहे. जर तुम्ही अगदी लवकर जर म्हणजे जेवढं छान भिजतं ना पोळीचं पीठ तेवढी छान पोळी येते याची. बघा हे छान पीठ भिजलेलं आहे, अजिबात चिटकत नाही. हात थोडे खराब होतात पण काय अडचण नाही, स्वयंपाक केले की होतात. बघा आपलं पुरण पण हे काय एकदम असं छान झालेलं आहे व्यवस्थित आणि छान पोळी येते याची, घट्टपणा झालेला आहे त्याला. जर तुमचं खरंच पातळ झालं तर घाई करायची नाही, छान शिजू द्यायचं त्याला खूप वेळ. असं चरचर झालं ते घट्ट झाले की नंतर दळायचं म्हणजे छान होतं. घट्ट पातळ झालं तरी घाबरायचं. जे नवीन शिकणार ना ते खूप घाबरतात आणि अगोदरच पोळी जमत नाही आणि त्याच्यातून असं काय झालं की लागते. व्यवस्थित पोळीचं तोंड बंद करायचं म्हणजे पोळी फुटणार नाही. छान उंडा भरायचा, कधी पण हलक्या हाताने पुरणपोळीचा उंडा भरायचा म्हणजे की पोळी पण छान होते आणि खराब होत नाही. आणि जास्त आपण प्रेस केले की मग बाहेर निघतं, अगोदरच पातळ असताना त्याच्यामुळे हलक्या हाताने लाटून घ्यायची आपल्याला पोळी. चिटकते तर आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे त्याला. बघा चिटकत आहे थोडं, पेपरवर नसेल तर कोणी प याला हे पण करतं, कपड्यावर पण लाटू शकता, पण मी पेपरवरच लाटते. तर हे छान अशा लाटून घ्यायच्या हलक्या हाताने, छोट्या छोट्या साईजच्या पोळ्या लाटून घ्यायच्या. मला तर मोठी येते जमते, साईज पाहिजे तेवढी. बघा ही छान आपली पोळी तयार झालेली आहे, अजिबात चिटकत नाही, दोन्ही साईजनं सेम झालेली आहे. आणि पोळी लाटताना दोन्ही साईडनं लाटून घ्यायची, एकाच साईडनं नाही लाटायची, मग एका साईडनं जाड होते आणि एका साईडनं पातळ होते बघा. आणि अजिबात हात सारखं सारखं धुवायचे नाहीत. आणि इथं आपल्याला पोळी पलटताना अजिबात उलटण्याचा किंवा चमच्याचा वापर न करता हाताने उलटायची. आणि जरा पीठ लागलेलं असतं ना, अजिबात हाताला पोळत नाही आहे, तर आपण हातानेच करायची, म्हणजे छान मऊ होते पोळी आणि फुटत नाही. मेन म्हणजे छान फुटत नाही त्या पोळ्या आणि टम्म फुगतात ह्या पोळ्या. मग हे छान अशा आपल्याला आपल्या पोळ्या ह्या तयार झालेल्या आहेत आणि टम्म फुगत आहेत, काही वेळ लागत नाही. आणि एकदा स्वयंपाक झाला की स्वच्छ हात धुवून घ्यायचे नंतर. बघा छान फुगते पोळी.
कमी पीठ घ्यायचं, पुरण थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे पोळ्या छान होतात आणि चव पण चांगली लागते याच्या. अशा प्रकारे आपल्याला ह्या सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आणि कोणी जर असेल तर लगेच देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा, ताट बनवायचं पोळीचं, देवाला नैवेद्य दाखवायचा. घरात कोणी प्रौढ व्यक्ती असतील तर त्यांना जेवायला वाढायचं. बघा अशी टम्म फुगलेली आपली पुरणपोळी तयार होते. अगदी कमी वेळात हा स्वयंपाक तयार होतो आणि विचार करत बसण्याची गरज नाही की भाजी काय करू, राईस कोणता करू, त्याच्यासोबत डाळ करू का नको, फोडणीची करू का तडका करू, हा प्रश्न पडत नाही. एकदम कमी वेळात हा स्वयंपाक तयार होतो. प्रत्येक पोळी अशी टम्म फुगलेली हो बघा, मस्त होत आहेत, खूप लुसलुशीत हे अशा आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. वरतून तेल लावून घ्यायचं. बघा हे छान पोळ्या अशा आपल्या तयार झालेल्या आहेत माझ्या इथे. तर आपण आता ताट वाढून घ्यायचं. आम कढी आहे, आमटी आहे ही, ही कढी सकाळी एकदा गरम गरम स्वयंपाक जेवून गेले ना म्हणजे आपल्याला पण समाधान सगळ्यांना. आणि कुरडी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा बघा भात आपला सुटसुटीत झाला आणि पुरणपोळी एकदम मऊ आणि ही लुसलुसीत आहे, खूप छान. पातळ पातळ छान पोळ्या लाटून घ्यायच्या, वरतून थोडं तूप, हां तुपाशिवाय तर पोळी पूर्ण होत नाही आणि मला तर अजिबात विदाऊट तुपाची पोळी आवडत नाही, खूप आवडते तूप आणि पोळी. तुम्हाला ही व्हिडिओ.